नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चिकनची भाजी वीस ते पंचवीस मिनिटात तयार करणार आहे आणि ही अगदी हॉटेलसारखी तयार होते. यामध्ये कोणत्याही खोबऱ्याचा मसाला वापर न करता आपण ही मस्त अशी चिकनची भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागणारे आपण मसाले बघणार आहोत. मसाले अर्धे मी आत्ता सांगणार आहे आणि थोडे नंतर सांगणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहे, जी बेडगी मिरची असते ना तर ती घ्यायची आहे दहा ते बारा. मी पाऊण किलोसाठी दहा ते बारा घेतलेले आहेत. दोन चमचे धने आणि एक चमचे जिरे. तर अशा पद्धतीने एक छोटा कांदा घ्यायचा आहे आपल्याला आणि एक चार ते पाच आपल्याला लसणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हा सर्व मसाला आपल्याला काय करायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या बेडगी मिरची मी घेतलेली आहे. मी पाऊण किलोच्या प्रमाणासाठी दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही एक किलो वगैरे करत असाल तर ते बारा ते तेरा या मिरच्या घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मिरच्यासुद्धा आपल्या छान अशा परतून झालेल्या आहेत. यामध्ये धने आणि जिरेसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि हे मसाले आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आपण जो कांदा घेतलेला होता त्याला आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तो छोटासा आपण एक कांदा यामध्ये घालणार आहे आणि याचा आपल्याला काय करायचं आहे, वाटण करायचं आहे, म्हणून हे मसाले घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे दोन तीन मी जे आद लसूण घेतलेला होता हा सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. कांदा आपला छान परतलेला आहे आणि हे चिंच टाकलेलं आहे. चिंच असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आता हे सर्व मसाले आपल्याला ग्रेव्हीसाठी तयार करायचा आहे म्हणून हा मसाला आपण घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला एकदम बारीक पेस्ट, बघा कलर किती छान आलेला आहे या मसाल्याला, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे म्हणून एक कांदा, एक टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडंसं तिखट हवं असेल तर मिरची, मी एक मिरची घेतलेली आहे. तर खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. दोन मी तमालपत्री टाकलेली आहे, लवंग, दालचिनी आणि काळे मिरे टाकलेले आहेत. हे थोडेसे तेलात परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता यामध्ये जो आपण बारीक चिरून कांदा घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि छान असा आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. असा लालसर झाला की यामध्ये मिरची पण टाकायची आहे आणि जो टोमॅटो आपण घेतलेला होता एक, तो टाकायचा आहे. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि अशा पद्धतीने याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो छान शिजावा म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि याला छान असं परतून घेत आहे. तर तुम्ही तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असा मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये जे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे ते यामध्ये चिकन टाकायचं आहे आणि हे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण मसाला वाटून घेतलेला होता ग्रेव्हीसाठी तो आपण यामध्ये टाकणार आहोत. तर याने हे हा जो मसाला आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. यानेच आपली ग्रेव्ही एवढी छान टेस्टला मस्त होते आणि याला क म्हणजे कलरसुद्धा एवढा छान होतो, तर एवढी मस्त ही भाजी होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसतच असेल की याला कलर किती छान आलेला आहे आणि स्मेल तर एवढा छान येतो आहे. माझ्या मुलांना अशी ही भाजी खूप आवडते म्हणून मी त्यांच्यासाठी ही भाजी करते. तर यामध्ये आपल्याला काय करायचे, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा फार मसाला राहिलेला आहे यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे घ्यायचं आहे. आता मी थोडंसं काय करणार आहे, आता बेडगी मिरची टाकली तर तिखट होणार नाही म्हणून मी यामध्ये थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडंसं हळद टाकलेलं आहे आणि आपल्याला परतून याच्यावर झाकण टाकून हे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे कसं बॉयलर चिकन आहे म्हणून लवकर शिजतं. तर तुम्ही बघू शकता बॉयलर चिकन हे दहा ते पंधरा मिनटात शिजतं. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी याला तर्री तयार आलेली आहे आणि मस्त आपलं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे. तर हे आपलं मस्त झटपटीत असं चिकन तयार झालेलं आहे पंधरा ते वीस मिनटात. तर बघू शकता तुम्ही याच्या कलरवरून ही भाजी किती मस्त अशी ही तयार झालेली आहे. तर माझ्या लहान मुल-, मुलांच्या आवडीची ही भाजी मी आज केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीची ही चिकनची भाजी करून देऊ शकता. त्यांनासुद्धा खूप आवडते, हॉटेलसारखी होते आणि मुले आव-, आवडीने ही भाजी पूर्ण संपवतात. तर अशी ही चिकनची झटपटीत अशी मसाला न वापरता आपण भाजी केलेली आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.